हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी न्यू यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलूचे पराठे करणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण आहे ना पीठ मळून घेऊया. बघा, मी चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. बेसन पीठ याच्यासाठी टाकलेलं आहे कारण की बेसन पिठामुळे हे पराठे खूप क्रिस्पी होतात. त्याच्यामुळे आता हे पीठ आहे ना आपण सर्व एकजीव व्यवस्थित करून घेऊया. सर्व पीठ असं एकजीव, पीठ मीठ असं सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळायला सुरुवात करू. असं थोडं थोडं आपण जर एकदाच पाणी टाकलं तर आपलं पीठ आहे ना हे नरम होणार. आपल्याला आलूच्या परासाठी पराठ्यासाठी पीठ जास्त नरमसुद्धा नको आणि जास्त घट्टसुद्धा नको. म्हणून आपण असं व्यवस्थित असं एकजीव करून थोडं थोडं पाणी घेऊन पीठ असं व्यवस्थित मळून घेऊया. आपण पीठ जा जितकं जास्त मळू ना तितके आपले पट पराठे आहेत ना हे एकदम एकदम सॉफ्ट होतील. अशा प्रकारे आपण हळूहळू आपण हे आपलं पीठ मळून घेऊया. हे पराठे ना खायला खूप छान लागतात. तुम्ही जितके व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्न करतील तितके हे व्यवस्थित बनतील. हे बघा, अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ असं मस्तपैकी आपण याचा मळून घेऊया. मळताना आहे ना एकदाच पाणी नका टाकू, थोडं थोडं पाणी घेऊया अशा प्रकारे. जर बेसन तुम्हाला अजून ह्याच्यात जास्त हवं असेल तर जास्त घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून होत आहे. हे बघा, अशा प्रकारे जसं आपण गव्हाच्या आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तशाच प्रकारे हे पीठ मळा. फक्त एवढंच की जास्त कडक पण नको आणि जास्त नरम पण नको. का माहिती आहे का, कारण की काही काहींना चपातीसाठी नरम पीठ लागते तर काही काहींना कडक पीठ लागते. पण ह्या पराठ्यासाठी जास्त नरम पण नको आणि जास्त कडक पण नको. अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. हे बघा, चारी साईडनं असं व्यवस्थित पीठ आपलं मळून होत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं पीठ जास्त नरमसुद्धा नाही आहे आणि जास्त कडकसुद्धा नाही आहे. हे बघा असं. आता आपण हे पीठ आहे ना थोड्या वेळ बाजूला ठेवूया. हे बघा, मी आलूच्या पराठ्यासाठी चार उकडलेली बटाटे, एक कांदा, कोथिंबीर, दोन मिरची आणि आपले घरगुती मसाले घेतलेत. ह्या मसाल्यामध्ये अजून तुम्हाला काही ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता आणि मिरचीमध्ये जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर अजून मिरचीसुद्धा ॲड करू शकता. आपण कांदा आहे ना तो असा बारीक कापून घेऊया. कांदा हा पराठ्यामध्ये खूप छान लागतो. हे बघा, अशा प्रकारे हा कांदा आपण बारीक चॉप करून घेऊया. कोथिंबीरसुद्धा अशीच बारीक चॉप करून घेऊया. हे बघा, असे प्रकार व्यवस्थित आपण ही चॉप करून घेऊया. जर तुम्हाला अजून जर तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्या अजून ॲड करू शकतात. जर कमी तिखट हवं असेल तर कमी मिरच्या घ्या, जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरच्या घ्या. अशा प्रकारे आपण हे बारीक करून घेतलेले आहे.
आणि आता आपण हे असे बटाटे घेतलेले आहेत ते खिसणीने खिसून घेऊया. लक्षात ठेवा, बटाटे जेव्हा आपण वाफवतो किंवा म्हणजे कुकरमध्ये आपण जेव्हा त्याला बॉईल करून करतो घेतो ती थंड झाल्याशिवाय खिसू नका. जर तुम्ही जर ती गरम गरम खिसली ना तर तुमचे पराठे फाटण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे ते थंड झाल्यावरती शक्यतो बटाटे खिसण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे पूर्ण आपण बटाटे किसून घेऊया. जर तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही बटाटे मॅशसुद्धा करू शकता. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी खिसणीने खिसते. हे बघा, हे अशा प्रकारे आपण मस्त असे आपले बटाटे, उकडलेले बटाटे असे खिसून घेऊया. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असे खिसून घेऊया. आणि आपण जे हे मसाले घेतलेले आहेत, मीठ, मसाला, हळद, गरम मसाला, हे सगळे आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. हे बघा, आणि आपला चॉप केलेला कांदा, आपली चॉप केलेली कोथिंबीर, मिरची हे सुद्धा ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर खा लागत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. हे बघा, मी जिरे पावडरपेक्षा जिरा घेतलेला आहे, पावडर घेतलेली नाही आहे, मी जिरा घेतलेला आहे कारण की मला जिरा आवडतो. तुम्हाला जर जिरा पावडर आवडत असेल तीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड केली तरी चालेल, धने पावडर ॲड केली तरी चालेल. ह्याच्यामध्ये जर तुम्ही मॅगी मसाला टाकला ना तरीसुद्धा चवीला खूप छान लागतो. हे आपल्याप्रमाणे आपल्याला जितके मसाले लागत असतील तितके आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतात, तेवढंच आपल्याला खायला खूप छान लागतं. हे बघा, अशा प्रकारे हा आपण हे सगळं मिश्रण आहे ना हे एकजीव करून घ्या. म्हणजे आपले जे बटाट्याचं मिश्रण आहे त्याला हे सगळं असं मसाले लागून राहील. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, आता आपण ह्याला ना लसणाची आणि जिऱ्याची फोडणी देऊया. लसणाची आणि जिऱ्याची फोडणी देताना माझा जरा व्हिडिओ एडिट झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता जरा ॲडजस्ट करून घ्या. पण तुम्ही द्या ह्याला फोडणी, कारण की अशी जर फोडणी दिली ना, अशी तेलाचं मोहन घातलं ना का ह्याच्यामध्ये खूप छान लागते. हे बघा, आता मी सर्वप्रथम ह्याला मी चमच्याने हे करते, कारण की मी तेलाचं ह्याच्यामध्ये मोहन घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे ना हे बटाट्याचं सारण जरा गरम झालेलं असेल, म्हणजे तेल त्याच्यावरचं गरम झालेलं असेल, आपल्या हाताला चटका लागू शकते. त्याच्यामुळे तुम्ही आहे ना ह्याच्यामध्ये पहिल्यांदा चमच्याने असा एकजीव करण्याचा प्रयत्न करून घ्या आणि मग थंड झालं ना का तुम्ही मग हाताने सुद्धा करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आहे ना तुम्ही हे हाताने पण असं मॅश करू म्हणजे व्यवस्थित एकजीव करू शकता. अगोदर गरम होतं म्हणून मी चमचा यूज केलेला. हे बघा, अशा प्रकारे असं व्यवस्थित असं हे आपलं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या ठिकाणी चारीही बाजूला आपल्या ह्या मिश्रणाला मसाले लागेल. आता आपण हे पीठ जे मळून ठेवलेलं ते बघा, अशा प्रकारे आपण हे झाकून ठेवलेलं. आता हे बघा, पुन्हा असं हे एकदा मळून घ्यायचं. जर हे पीठ मळताना जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर तेल तूप काय ॲड करायचं असेल ना तर तुम्ही करू शकता. मला नाही वाटलं म्हणजे म्हणून मी नाही ॲड केलं. जर तुम्हाला वाटत असेल ना तर तुम्ही करू शकता, ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित असं मळून घेऊया परत. हे बघा, आता ना ह्याचा आपण एक गोळा तयार करून घेऊया. आपल्याला जसा चपातीला गोळा लागतो ना तसा. हे बघा अशा प्रकारे. आणि हा गोळा आपण ह्या गोळ्याला आहे ना व्यवस्थित असं पीठ लावून घेऊया. त्याच्या अगोदर आपण एक साईडला तवा गरम होण्यासाठी सुद्धा ठेवूया. हे बघा, मी ह्या नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. मी पराठेला लावण्यासाठी साजूक तूप घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे बटर असेल ते सुद्धा तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. तसं काही नाही की साजूक तूपच लावलं पाहिजे असं. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ हे याच्यात कोरड्या पिठामध्ये हे आपला पिठाचा गोळा हे करून पीठ लावून घेतलेलं आहे त्याला. आता आपण ह्याच्यामध्ये ना सारण भरूया. जसं आपण मोदकाला हे करतो ना, पारी करतो बघा, गोळा करतो बघा, तसाच आपल्याला हा गोळा करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण असं व्यवस्थितपणे भरायचं आहे. तुम्हाला जितकं सारण हवं आहे तितकं तुम्ही ह्याच्यात भरा. जेवढं तुम्ही जास्त सारण भराल ना तेवढा हा पराठा छान लागेल. हे बघा, अशा प्रकारे जसं आपण मोदकाला करतो ना तसंच करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे सारणसुद्धा एकदम थंड पाहिजे हा, गरम नको. गरम असलं ना का पराठ्याला आहे ना आपले सारणाला आहे ना पाणी सुटते, त्याच्यामुळे पराठे फाटण्याची खूप दाट शक्यता असते. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित मी ह्याची पारी अशी बंद करून घेतलेली आहे. आता आपण ह्याला पीठ लावून घेऊया आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, एकदम हलक्या हाताने, जशी आपण पुरणपोळी लाटतो तशीच. हे बघा असे एकदम व्यवस्थित पहिलं असं पसरून घ्यायचं सगळं सारण चारी बाजूनी काटेकोरपणे, आणि आपल्या अशा हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा एक साईडला आपला तवासुद्धा गरम होत आहे. हे बघा असं व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आलूचा पराठा हा जाडसरच असतो, त्याच्यामुळे आपल्याला हा चपातीसारखा नाही, पातळ नाही करायचा आहे, थोडा जाडसरच करायचा आहे. हे बघा असं व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे. हे बघा चारी ठिकाणी कसं सारण पसरलेलं दिसते बघा, बघू शकता तुम्ही चारी ठिकाणी कसं सारण पसरलेलं आहे. आता आपला तवासुद्धा बाजूला गरम होतच आहे. हे बघा त्याच्यावरती आपण हा अलगद असा पराठा टाकूया. हे बघा व्यवस्थित असा आपण हा पराठा टाकलेला आहे. बघा आपला पराठा एक साईडला आपण टाकलेला आहे, तोवरती आपण दुसरा गोळासुद्धा रेडी करायला घेऊया. जर तुम्ही नवशिके असतील तर सर्वप्रथम तो भाजून नंतर ह्या प्रक्रियेला तुम्ही सुरुवात केली तरी चालेल. जर तुम्हाला खूपच जास्त एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही मग खूप फास्ट करू शकता, मग एक साईडला भाजून एक साईडला गोळा करूनसुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा आपण जशा पहिल्या प्रक्रियेप्रमाणे केलेलं तसंच आपल्याला हा पराठा मोदकासारखा असा पारी करून त्याच्यामध्ये सारण असं व्यवस्थित भरायचं आहे. हे बघा तुम्हाला जितकं सारण लागेल तितकं सारण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. हे बघा आपलं जितकं पीठ होतं तेवढंच आपण ह्याच्यामध्ये सारण घेतलेलं आहे, कारण की मग तेवढंच खायला खूप छान लागते आणि बेसनच्या बेसनच्या पिठामुळे आहे ना खूप रुचकरपणा येतो ह्याच्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे आपण ही पारी बंद केलेली आहे. हे बघा असं आपण व्यवस्थित ह्याला असा कोरडं पीठ लावून घेऊया.
असं व्यवस्थित व्यवस्थित असं करून ठेवूया. आणि हे आपण आता बाजूला ठेवूया. सर्वप्रथम आपण जो पराठा तव्यावरती शेकण्यासाठी टाकलेला होता तो आपण बघून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा कसं छान आपला पराठा कुठेही फाटलेला नाही, एकदम एकदम व्यवस्थित आहे. आपल्याला ह्याला ना चारी ठिकाणी असं साजूक तूप लावू शकता, लावूया. हे बघा, चारी ठिकाणी असं व्यवस्थित साजूक तूप लावूया. जर तुम्हाला बटर हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. हे बघा, असं व्यवस्थित तुम्ही लावू शकता. हे बघा, आता आपण ही दुसरी बाजू पलटूया आणि दुसरी बाजूला सुद्धा असंच आपण चारी ठिकाणी असं बटर लावून घेऊया. सॉरी, साजूक तूप लावून घेऊया. माझ्या तोंडातून चुकून बटर निघालं. हे बघा, असं साजूक तूप लावून घेऊया. हे बघा, तुपामुळे ना हे पराठे अजून खूप खायला छान लागतात. हे बघा, असं व्यवस्थित लावून घेऊया. तुम्ही बघू शकता कसं खरपूस भाजून होत आहे आपला हा पराठा. हे बघा, व्यवस्थित आपला हा पराठा आपण भाजून घेत आहोत. हे बघा, चारी ठिकाणी असा व्यवस्थित भाजून घ्यायचा, खरपूस भाजून घ्यायचा व्यवस्थित असा. हे बघा, आपला पराठा रेडीच होत आहे, असं व्यवस्थित झालेला आहे. गॅसची फ्लेम तुम्हाला हाय स्पी स्लो जशी लागेल ना, जशी अवेलेबल तुम्हाला म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्ही ठेवू शकता. हे बघा, असं व्यवस्थित तुम्ही हे करू शकता. आता हा आपण पराठा एक साईडला काढून घेऊया आणि हा दुसरा पराठा आपण लाटायला सुरू करूया. गॅसची फ्लेम आपण स्लो करू आणि दुसरा पराठा लाटायला सुरुवात करू. हे बघा, पहिल्याच प्रमा पहिल्याच प्रकारे आपण जसा हा पराठा लाटून घेतलेला तसाच अलगद प्रमाणे हा पराठा लाटून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. हे बघा, असाच व्यवस्थित प्रमाणे असा लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. थोडा जाडसरच ठेवायचा, कारण की हा आलूचा पराठा थोडा जाडाच असतो. आणि तसाच आपण पहिला भाजलेला पराठा तसाच भाजून घ्यायचा आहे. चारी साईडनं असा तूप वगैरे व्यवस्थित लावायचा आहे आणि आपला खरपूस होईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. काल मी माझ्या मुलाचा एक स्वामींसोबत व्हिडिओ पोस्ट म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओला ना तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद. असेच मग आमच्या व्हिडिओला प्रतिसाद देत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपला पराठा हा व्यवस्थित असं होत आहे. बाकी तर तुम्हाला स्वामींची लीला तर माहितीच असेल. हे बघा, असा व्यवस्थित चारी ठिकाणी असा आपण तूप लावून घेत आहे.
असं व्यवस्थित असं लावून घेऊया तूप. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा तसंच तशाच प्रकारे आपण हा तूप लावून घेऊया व्यवस्थित जसा. आणि आपला हा पराठा व्यवस्थित आपण भाजून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असा खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊया. चारी ठिकाणी आपला हा तूप लागून होत आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा हे पराठा आपला तयार होत आहे. बघा, कुठेही फुटलेला नाही आहे आणि कुठेही सारण आपलं बाहेर निघालेलं नाही आहे. एकदम व्यवस्थित आपला हा पराठा रेडी आहे. हे बघा, जर तुम्हाला याच्यापेक्षा मोठे पराठे हवे हवे असतील तर तुम्ही पिठाचा गोळा अजून मोठा घेऊ शकता. जर अजून जाड हवा असेल तर तुम्ही अजून जाड करू शकता, अजून कमी लाटू शकता. आपल्या आपल्या सोयीनुसार आपण करू शकतो. हे बघा, व्यवस्थित आपला असा पराठा रेडी होत आहे. हे बघा, आणि तशाच आपण हा साईडला काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व पराठे आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे आणि भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता मी असे हे सर्व पराठे कसे असे लाटून घेतलेले आहेत. हे खायला खूप छान लागतात. आता तुम्ही हे खायला सॉस संगती खाता की नारळाच्या चटणी संगती खाता की दह्यासोबत खाता? आमच्या घरी सॉस आणि नारळाच्या चटणी ह्या दोन्ही सोबत खाल्ले जातात. कोणाकोणाच्या घरी नुसते दह्यासोबतसुद्धा खायले जातात. माझ्याकडे आता दही अवेलेबल नाही आहे म्हणून ह्याच्यासोबतच तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. चला तर मग या आलूचे पराठे खायला. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.